पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून जपान आणि चीनच्या दौऱ्यावर. पंधराव्या भारत जपान शिखर परिषदेसह चीनमध्ये शांघाय सहकार्य परिषदेत होणार सहभागी. आंदोलन करण्याचा सर्वांना अधिकार, मात्र सामंजस्य आणि चर्चेतनं प्रश्न सोडवला जावा अशी सरकारची भूमिका. मराठा आरक्षणाच्या आंदोलनासंदर्भात मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. शक्तीपीठ महामार्गासाठी पवनार ते सांगलीपर्यंतच्या भूसंपादनाचा शासन आदेश जारी. कोल्हापूरबाबत स्थानिक लोकप्रतिनिधींशी चर्चा करून निर्णय घेतला जाणार. पुढच्या पिढ्यांना भारतीयत्व समजावून सांगण्यासाठी नवं शिक्षण धोरण आवश्यक होतं. या धोरणातून सुसंस्कृत माणूस घडेल, सरसंघचालकांनी व्यक्त केली अपेक्षा. दीड दिवसांच्या गणरायांना आज दिला जातोय निरोप. राज्यभर विसर्जनासाठी प्रशासनाची चोख व्यवस्था. अमेरिकेनं लादलेल्या पन्नास टक्के आयात शुल्काचा भारतीय उद्योगांवर केवळ काही काळ परिणाम होईल, इतर पर्यायांचा विचार सुरू, वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय. देशात आर्थिक समावेशनाचं यशस्वी बँकिंग मॉडेल ठरलेल्या प्रधानमंत्री जनधन योजनेला अकरा वर्ष पूर्ण. आतापर्यंत छप्पन्न कोटींहून अधिक जनधन खाती. आणि पालघर जिल्ह्यात विरार इथल्या इमारत दुर्घटनेतल्या मृतांचा आकडा सतरावर, नऊ जणांची सुखरूप सुटका. मृतांच्या वारसांना पाच लाख रुपयांची मदत जाहीर. नमस्कार.